नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. धार्मिक परंपरेचा सन्मान राखावा आणि उत्सवावर कोणतेही बंधन येऊ नये या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. आई अंबाबाई ही संपूर्ण जगाची स्वामिनी आहे. नवरात्र, किरणोत्सव आणि धार्मिक यात्रा यांसारख्या पारंपरिक कार्यक्रमावर निर्बंध घालणे अयोग्य आहे, अशी ठाम भूमिका आघाडीने मांडली. उपजिल्हा संघटिका स्मिता शरदचंद्र सावंत यांनी स्पष्ट सांगितले, श्रद्धेवर गदा आणली तर आम्ही आंदोलन उभारू.
मी शिवसेना महिला आघाडीच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जे गरुड मंडपमध्ये काम सुरू आहे ते काम चालू असताना जे आपलं किरणोत्सव जो होतो महालक्ष्मी मंदिरात, ते एक चमत्कारच आहे. त्या चमत्कारामध्ये अजिबात कुठेही अडथळा येता कामा नये ह्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. गरुड मंडप बांधताना कुठलीही अडचण, कुठलंही काही यायला नको मध्ये, त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आत्ताच आम्ही नायकवडे साहेबांना देखील हे निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ह्याच्यात तुमचं शंभर टक्के आम्ही कुठलीही अडचण येऊ देणार नाही. जसा हा दसरा सण असतो, जसं नवरात्र असते, तसंही किरणोत्सव हा सणासारखा आपण मागतोय, कारण हे हे एक चमत्कार आहे, देवी शक्तीचा काहीतरी चमत्कार आहे, त्यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.
यावेळी उपस्थित होते उपजिल्हा संघटिका स्मिता सावंत, उपशहर प्रमुख जयश्री गिरी, उपविभागीय कोमल पोवार, तालुका प्रमुख वर्षा पाटील, उपविभाग आसावरी सुतार, विभाग प्रमुख रुपाली घोरपडे, विभाग प्रमुख पल्लवी चिखलीकर, उपविभाग प्रमुख स्वाती सांगावकर, युवसेना प्रतिनिधी देवराज घोरपडे आणि अन्य कार्यकर्त्या उपस्थित होत्या. महिला आघाडीने प्रशासनाला इशारा दिला आहे, परंपरा अबाधित ठेवा, नाहीतर रस्त्यावर उतरण्यास आम्ही तयार आहोत. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.